नमस्कार मित्रांनो, unknown farmer one nine six nine ह्या यूट्यूब चॅनलवर तुमचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, आपण मागे जो व्हिडिओ टाकला होता त्यामध्ये आपण दाखवलं होतं की हे दोन एकराचा हा जो प्लॉट आहे ह्याच्यामध्ये कुठं कुठं हा चारकोल रॉट नावाचा रोग आला होता, त्यासाठी आपण थोडा युरिया वापरला होता. त्याचबरोबर त्याच्यामध्ये आपण तुरीची शेंडे खुडणी केली होती. पहिली तीस ते पस्तीस दिवसाची ही तूर होती आणि तुम्ही बघू शकता की इथे शेंडे खुडणी केली होती. त्यानंतर त्याला चार पाच चार पाच प्रत्येकी शेंडे आपल्याला आता दिसत आहे. त्याचबरोबर जो रोगाचं निदान तर काही झालं नव्हतं, कारण आपण कित्येक लोकांना किंवा कृषी केंद्रावाल्यांना विचारलं होतं, त्यांनी काही निदान सांगितलं नाही. त्यांना असं वाटलं अन्नद्रव्याचा कुठंतरी इम्पॅक्ट असेल, परंतु तुम्ही बघू शकता की मागच्या व्हिडिओमध्ये आणि ह्या व्हिडिओमध्ये किती फरक आहे. आता याला बरेचसे असे पानं चांगले आलेले आहेत. तो युरियाचा फरक किंवा इतर गोष्टींचा किंवा पावसाचा, कारण आपण सांगितलं होतं की पाऊस तेव्हा नव्हता फारसा, त्यामुळेही ते असं नुकसान आपल्याला झालेलं आढळत होतं. या वहीमध्ये तुम्ही बघू शकता की बरंचसं ते प्रमाण क्लिअर झालं आहे आणि बरंचसं आहे सुद्धा, कारण कुठं तुम्ही बघू शकता की हे लाईन सरळ सगळी लाईन सारखी होती, परंतु आता तुम्ही बघू शकता की त्याच्यामध्ये बरेचसे रोपटे वरती आलेत, त्यामुळे आपल्याला असं म्हणता येईल की त्याचा प्रभाव थोडा कमी झाला आणि बरंचसं त्याच्यामध्ये फायदा झालेला आपल्याला दिसून येतो. तुरीचं जर म्हटलं तर आता जो हा पट्टा आहे तर या पट्ट्यामध्ये पांढरी जमीन आहे थोडीफार, तर त्याच्यामुळे तुरीची वाढ ग्रोथ ही चांगल्या पद्धतीने अजून नाही आहे. आणि जर जसं आपण खाली जाऊ तसं तसं आपल्याला दिसेलच की तिकडे चांगली वाढ, त्याचबरोबर बियाण्याचाही प्रभाव पडते, म्हणजे बियाणं पतलं जास्त सुटलेलं त्याचाही आपल्याला प्रभाव पाहायला मिळते. त्याचबरोबर आता तुम्ही बघू शकता की एकच वाण आहे तरीही इकडे जो प्रभाव झालेला होता त्यामुळे ते सोयाबीन बघा आणि इकडे तो प्रभाव नाही आहे तर ते सोयाबीन होतं. सोयाबीनची वाढ आपल्या गुडघ्यापर्यंत आहे, तुम्ही बघू शकता की गुडघ्यापर्यंत आहे आणि एवढीच वाढ पाहिजे. तुम्ही बघू शकता की खाली फुलधारणा चांगल्या पद्धतीने झालेली आहे. त्याचबरोबर कुठं कुठं पापड्या म्हणजे फुलं कमी होऊन त्याचं प्रभाव रूपांतर हो झालेलं आहे आणि छानपैकी आता सध्या परिस्थितीत सोयाबीन दिसते. कुठं कुठं तणाचा जो विषय आहे तो आपण मागच्या व्हिडिओमध्ये सांगितला आहे की जे तणनाशक आपण वापरलं त्याचा फारसा असा प्रभाव झाला नव्हता. एवढा हा गड्डा किंवा एवढा एखादी दीड वय सोडली तर आपलं सोयाबीन आपण तुम्हाला दाखवतो की पूर्ण आता असं हॉरिझॉन्टल आपण जाऊ, म्हणजे इकडचं पण तुम्हाला दिसेल, इकडून एवढी एक दीड वय सोडली तर आपलं सोयाबीन चांगल्या पद्धतीने ग्रो झालेला आहे. कुठलाच अजून रोग त्याच्यावरती दिसत नाही. एक पानं खाणारी अळी होती, मागच्या व्हिडिओमध्ये आपण टाकलंय, तर ती पानं खाणारी अळी नामशेष झालेली आहे.
छान पद्धतीने प्लॉट बसला आहे. जो आपण पाच एकराचा प्लॉट तुम्हाला दाखवला होतो त्याच्यामध्ये खूप जास्त वाढ आपल्याला दिसली होती, परंतु इकडे तसं काही नाही आहे. इकडे मस्तपैकी गुडघ्यापर्यंत थोडं जास्त, पण याच्यावरती त्याची वाढ नाही आहे. आणि इकडे जी तूर आहे, तुरीची आपण शेंडे खुडणी केल्यामुळे आता तुम्हाला मी दाखवतो की इथं बघा सिंगल रोपटं, त्याच्या आजूबाजूला तीन चार, सिंगल रोपटं त्याच्या आजूबाजूला तीन चार. आता ही पेरणी आहे, ही ट्रॅक्टरवरची पेरणी आहे, त्याचबरोबर बैलजोडीवरची पेरणी आहे. म्हणजे अर्ध शेत आपलं ट्रॅक्टरवरती आहे आणि अर्ध शेत बैलजोडीवरती आहे, त्यामुळे थोडासा फरक जाणवेल. म्हणजे इथनं तुम्ही बघू शकता की हे जे तीन तास इकडची जी पेरणी आहे हे ट्रॅक्टरवरची आहे आणि इकडची जी आहे ही आपल्या बैल बैलांवरची पेरणी आहे. आता झालं होतं की झालं होतं असं की वाफ नव्हती, म्हणजे पेरण्याची वाफ नव्हती, त्यामुळे आपण अर्ध शेत ट्रॅक्टरवर न पेरता बैलजोडीवर पेरलं, कारण ट्रॅक्टर आपल्या शेतामध्ये चालत नव्हतं. इकडं जर बघितलं ट्रॅक्टरवरती तर तुम्ही बघू शकता की थोडंसं पतलं झालेलं आहे सोयाबीन. म्हणजे तुम्ही इथं बघू शकता की कुठं कुठं आपला जे खाली जागा दिसत आहे, परंतु काही तासं चांगल्या पद्धतीने आलेले आहेत. आपण त्याच्यामध्ये थोडं सोयाबीन टाकलंसुद्धा होतं हाताने, त्याचे बरेचसे रोप रोपटे निघले होते. आता जिथं पतलं आहे मित्रांनो त्यांनी चांगली ग्रोथ केलेली आहे, चांगले फाटे फुटलेले आहेत, म्हणजे त्याला फुटवे फुटलेले आहेत. तुम्हाला जर दाखवलं तर तुम्ही आश्चर्यचकित व्हाल. आता इकडे तुम्ही बघू शकता की हे सिंगल रोपटं आहे, तुम्ही बघा सिंगल कुठनं फुलं आहे, एकदम खालपासून फुलं आहे आणि त्याची वाढ साधारणतः टोंग्यापर्यंतच आहे, परंतु त्याला एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा कमीत कमी वीस फूट याला फुटलेले आहेत. आणि त्यांना जर तुम्ही बघितलं तर एक फुटाची जागा व्यापली आहे. म्हणजे मक्याची जशी पेरणी करतो आपण पुढच्या वेळेस आपण तशीच पेरणी याची करण्याचा एक प्रयत्न करू. बियाणं साधारणतः आठ नऊ किलोच लागेल एकरामध्ये. आता आपल्या सर्वांना माहिती आहे की आपण बावीस चोवीस कोणी कोणी तीस किलोपर्यंत बियाणं वापरते, परंतु जर आपलं बियाणं वाप वाचत असेल, त्याचबरोबर खतं वाचत असेल आणि एकच रोपटं जर आपलं असं पूर्ण व्यापत असेल तर हरकत नाही आपल्याला तसं पेरणी करायला. किंवा टोकनवरती आता तुम्ही बघू शकता की इथे तीन झाडं आहे, टोकनवरती जर असे तीन झाडं पेरणी केली तर चांगल्या पद्धतीने ती ग्रोथ होते. कुठं कुठं एकच झाड आहे, तर इथं परत आपण दुसऱ्या ठिकाणी आलो, इथं सिंगल झाड आहे मित्रांनो, तरी तुम्ही बघू शकता की छानपैकी खालपासून त्याला फुटवे आहेत चांगले. आणि याच्या मधात अजून एक अजून एक अशी जर दोन तीनच झाडं जर मधात बसत असतील तर अशी पेरणी घ्यायला काय हरकत आहे. त्यामुळे काय होते की रोपट्याची वाढसुद्धा <clears throat> कमी होते. आता इकडे बघा परत एकदा इथं दोनच टोकनवरती आपल्याला सर्वांना माहिती आहे की आपण जेव्हा पेरणी करतो तेव्हा तीन दाणे सहा इंचाच्या फरकाने पेरणी केली जाते.
तशी पेरणी आपल्याला पुढच्या वेळेस घ्यायची आहे, एक प्रयोग म्हणून घ्यायचा आहे, कारण कसं त्याच्यामध्ये इन्कम होईल किंवा कसं त्याच्यामध्ये उत्पन्न होईल हेही बघायचं आहे. प्लॉट तसं पाहिलं तर चांगला बसला आहे, कुठं कुठं गवत आढळत आहे तेच आपल्याला आता सध्या काहीच करता येत नाही, कारण माहिती आहे की आपलं सोयाबीन फुलावस्थेत आहे, त्याचबरोबर त्याला कुठल्याच पद्धतीनं आपण इजा करू शकत नाही. आता इकडे थोडं पातळच झालं होतं सोयाबीन, परंतु तरी चांगल्यापैकी ग्रोथ झाली आहे. हे एक तास थोडंसं पातळ निघलं होतं, पतलं निघलं होतं. तुरीचं म्हटलं तर तूर चांगल्या पद्धतीने ग्रोथ झालेली आहे, कुठंच तुरीचा असा इश्यू नाही आहे की कमी जास्त. सगळं सगळा प्लॉट आपण तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करू आणि छानपैकी प्लॉट आपला जमलेला आहे. आता उत्पन्न किती होईल काय होईल ह्या गोष्टी नंतरच्या, परंतु कुठेतरी समजा कमी राहणे, कुठं काय होणे, त्या गोष्टी सद्य परिस्थितीमध्ये तरी नाही आहे. व्हिडिओ बनवण्याचं कारण एकच की तुमचा प्लॉट कसा आहे तुम्ही कळवा, वाढ किती जास्त झालेली आहे, वाढ कमी पाहिजेत का जास्त पाहिजेत, कोणी म्हणते गुडघ्यापर्यंतच वाढ व्हायला हवी, त्या पद्धतीने तुम्ही कमेंट करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. तुम्हाला पुन्हा एकदा मी दाखवतो, बऱ्याच ठिकाणी एक एक दोन दोनच आपल्या सोयाबीनचे दाणे आहे. तर इथं तुम्ही बघू शकता की पाच सहा रोपट्यांचं काम त्या दोनच रोपट्यांनी केलेलं आहे, त्यामुळे आपलं बियाणं चांगल्या पद्धतीने वाचतं, हा एक प्रमुख त्याच्यामागचा उद्देश. आणि जिथे दाट, आता आपण तिकडे खालच्या एरियामध्ये जाऊ की तिकडे आपण दाट सोडलं होतं थोडं, तर तिकडे कशी परिस्थिती आहे ते पण आपल्याला पाहायला मिळेल. <clears throat> गवताचं जर म्हटलं, तुम्ही जर व्यवस्थित पेरणी केली तर गवताचाही विषय हे होऊन जातो, पण तो आता आपल्याला माहिती आहे की हे ट्रॅक्टरवरती आपण पेरणी केली होती, त्यामुळे बऱ्याचशा गोष्टी त्याच्यामध्ये झाल्या, त्यामुळे आपलं बियाणंही कमी निघलं, आपल्याला परत या इकडच्या एरियामध्ये थोडं बियाणं लावावं लागलं. आपण आता तिकडे जाऊ जिथं तुम्हाला जवळजवळ दाणे किंवा जास्त हे आहे तिथं पण आपण तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करू की तिथं काय झालं आहे. म्हणजे एकंदरीत आपल्याला समजून येते की पहिली गोष्ट आपलं बियाणं वाचते, दुसरी गोष्ट आपल्याला उत्पन्नातही काहीतरी वाढ किंवा हे होईल. आता तुम्ही इकडे बघू शकता पुन्हा एकदा एकच रोपटं आणि चांगल्या पद्धतीने तिथल्या तिथंच फुलं, तिथल्या तिथंच शेंगा लागतील आणि सगळ्या गोष्टी तिथल्या तिथंच होतील.
इकडे चांगलं आपलं सोयाबीन आलेलं आहे. आता इकडं जे गवत तुम्हाला दिसतंय त्याला आपल्याला पर परत एकदा स्प्रे घ्यायचा आहे, कारण हे गवत आपण खुरपून काढलं होतं, परंतु त्याचा काही एवढा असं फायदा परिणाम झाला नाही. परत आपण आता इकडे आलो आहे जिथे दाट सोयाबीन आहे. आता तुम्ही बघू शकता की जवळजवळ जिथं रोपटे आहेत, आता इकडे बघा, इथं जवळजवळ रोपटे आहेत तर सिंगल सिंगलच आलेले आहेत, सिंगलच त्याला हे झालेलं आहे, फुटवे एवढ्या पाहिजे तशा प्रमाणात फुटलेलं नाही आणि वाढ पण त्याची जास्त वाढ झालेली आहे. ग्रोथ जास्त नको आहे, कारण जास्त ग्रोथ झाली तर पाहिजे त्या प्रमाणात आपल्याला उत्पन्न होत नाही. तरी छान पद्धतीने आहे फुलं वगैरे. त्यानंतर आपल्याला समजेलच कसं उत्पन्न होईल, काय होईल. पुन्हा एकदा तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. पीक कसं आहे कमेंट करा. भेटूया नवीन काहीतरी घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.